जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, आत्ताच्या या व्हिडिओमध्ये आपण अपडेट घेणार आहोत गोरेगाव गट क्रमांक अकरा S R P F च काय अपडेट आलेले आहे, सोबतच मुंबई पोलीस भरती चालक बद्दल संपूर्ण माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि मित्रांनो, चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. तर पहा मित्रांनो, एकंदरीत गट क्रमांक अकरा आठ गोरेगाव या ठिकाणी नुकतीच आता जवळपास चारशे साठ उमेदवार पदासाठी जी काय पोलीस भरती चालू आहे त्यांचं मैदानी चाचणी आता संपलेलं आहे. म्हणजे जवळपास एकवीस ते जून म्हणजे एकवीस जून पासून मैदानी चालू होती ते बावीस जुलै पर्यंत बावीस जुलै पर्यंत मैदानी चाचणी घेण्यात आली होती आणि जवळपास पाहू शकतो आपण चारशे साठ जागांसाठी भरपूर उमेदवारांनी जवळपास S R P F चं भरपूर मुलांनी या ठिकाणी फॉर्म टाकला होता आणि त्यांचं एकंदरीत ग्राउंडचं जे आहे ते लास्ट संपलेलं आहे. आता त्यांनी काय म्हटलेलं आहे बघा, राखीव पोलीस दलाची सशस्त्र पोलीस शिपाई भरती प्रक्रिया शारीरिक व मैदानी चाचणी अंतिम दिनांक एकवीस सात पासून म्हणजे जवळपास एकवीस जुलै दोन हजार चोवीस पासून संपली आहे. यानंतर तुम्ही काही ऑब्जेक्शन घेतलं काही घेतलं तरी तुम्हाला काही फरक पडणार नाही, कारण त्यांची संपलेली आहे. याची सगळ्यांनी नोंद घ्यायची आहे. त्याबद्दल प्रेस नोट बाहेर पडलेली आहे. ही जी काही प्रेस नोट आहे ती तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पाहायला मिळून जाईल. आणि मित्रांनो, आता लगेच यांची मेरिट लिस्ट सुद्धा लवकरच लागेल. साधारणतः दोन ते तीन दिवसामध्ये मेरिट लिस्ट लागून जाईल आणि जवळपास पुढच्या ऑगस्ट महिन्यामध्ये, ऑगस्ट किंवा त्याच्या अगोदर सुद्धा यांचं लेखी परीक्षेचं आयोजन केलं जाणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो Mumbai S R P F Goregaon sorry Goregaon गट क्रमांक आठ याचीही अपडेट होती. आता पुढचं जे काही अपडेट आहे ते मित्रांनो म्हणजे मुंबई पोलीस. बघा, सध्या मुंबई पोलिसांचं चालक या पदासाठी ग्राउंड चालू आहे. मुलींचं सुद्धा ग्राउंड आता जवळपास एकोणतीस तारखेपर्यंतचं ग्राउंडचं नियोजन आहे आणि एकोणतीस तारखेला मला वाटतं जवळपास मुलींचं ड्रायव्हर या पदासाठी ग्राउंड संपून जातील, कारण फॉर्म कमी आले होते मुलींचं, त्यामुळे या ठिकाणी ग्राउंड संपेल आणि त्याच्यानंतर जे काही शिपाई पदाचं आहे ते सुद्धा लवकरच अरेंज होईल. म्हणजे मित्रांनो, एकंदरीत चालक पदाचं संपल्यानंतर लगेच पुढचं नियोजन आहे ते म्हणजे शिपाई पदाचं, मुंबईचं शिपाई पदाचं जे काही ग्राउंड सुरू होणार आहे त्या संदर्भात. आणि असंच चालणार आहे, एका घाटकोपरवरती चालणार मुलांचं ग्राउंड, ठीक आहे, घाटकोपरवरती चालणार मुलांचं ग्राउंड आणि या ठिकाणी चालणार मरीन लाईनला चालणार मुलींचं ग्राउंड. <clears throat> जवळपास मुंबईची जी काही भरती प्रक्रिया आहे ती सुद्धा आता फास्ट प्रोसेसमध्ये करणार आहे आणि याच्यावरूनच आपल्याला कळणार की मुंबईचं ऑगस्ट महिन्यामध्ये जवळपास ग्राउंड सुरू होत जातील शिपाई या पदासाठी आणि त्याच्यानंतर तत्वच एकदा ग्राउंड कंप्लीट झालं की एक आठवड्यामध्ये लेखी परीक्षेचं सुद्धा नियोजन होऊन जाईल. त्यामुळे मित्रांनो आता तुम्हाला ग्राउंड तर करायचंच आहे, ग्राउंड बरोबर तुम्हाला अभ्यास सुद्धा करायचा आहे. लक्षात ठेवा, तुम्ही जर मुंबईसाठी फॉर्म भरला असेल तर मुंबईच्या अनुषंगानेच लेखी परीक्षेची सुद्धा तयारी करा, जेणेकरून तुमचं एकही मार्क जाणार नाही. सोबतच मित्रांनो मुंबई पोलीस भरती स्पेशल बॅच आपण चालू केली आहे. जर तुम्हाला ती बॅच जॉईन करायची असेल तर double nine six seven five six six eight six eight या नंबरवरती संपर्क करायचा आहे आणि ती बॅच जॉईन करून घ्यायची आहे. तसेच मित्रांनो फ्रीमध्ये सुद्धा भरपूर असे आपले लेक्चर असतील, भरपूर असे आपले टेस्ट पेपर असेल, ते सगळे आपल्या ग्रुप्सवरती डिवाइड केले जाणार आहे. त्यामुळे टेलिग्राम चॅनल असेल किंवा व्हॉट्सअप ग्रुप असेल, दोघांपैकी एक ठिकाणी कुठेतरी जॉईन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सुद्धा या परीक्षेला त्याचा फायदा घेता येईल. बाकी मित्रांनो अजून काही अपडेट आली तर मी तुमच्यापर्यंत नक्कीच घेऊन येईल. तर या ठिकाणी आपण थांबणार आहोत, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.